पाठीमागच्या वर्षी 2024 मध्ये एक योजना सरकारने आपल्यासाठी काढली होती, तिला लाडका भाऊ काही जण म्हणतात. पण त्या योजनेमध्ये आपला बहिणींची संख्या बऱ्याच प्रमाणावर इथं दिसते, त्यामुळे त्याला लाडका भाऊ म्हणू शकत नाही. ते एक मूर्ख बनवण्याची स्ट्रॅटेजी असते की आपल्याला मूर्ख बनायचं कसं. आता या बहिणी आहेत, आपण कसं भाऊ म्हणू शकतो, सिंपल चीज आहे, पण ते आपण समजून घेत नाहीत. बरं ठीक आहे, असू द्या. आपण ॲक्च्युअली आहोत प्रशिक्षणार्थी. आपल्याला काही आस्थापनांवर जसं आपण पाहतो की जिल्हा परिषदेच्या शाळा असतील किंवा त्याच्यानंतर जे आरोग्य विभाग जे जिथं आहे, जिथं दवाखाने आहेत, त्या ठिकाणी काही लोकांची नेमणूक केली होती. आवाज येतो का सगळ्यांना? आणि नेमणूक केल्याच्या नंतर आपल्याला सांगितलं होतं की 6 पुढे या, थोडं पुढे या ना, मग पुढे या मग थोडं. हॅलो, बघा ना चालू झालं तर बिलकुल. आपली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून नेमणूक केली होती. त्याच्यामधले जर आपण शब्द पाहिले, युवा म्हणजे तरुण आणि कार्य, आपल्याला कार्य करण्याचं म्हणजे काम करण्याचं प्रशिक्षण देण्यात आलं होतं. आणि त्याच्यानंतर एक मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्री, त्याच्यातले आलटापलट होते, मुख्यमंत्र्याचे उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्याचे मुख्यमंत्री, पण माणसं ॲक्च्युली जे 3 होते तेच आहेत. त्यांनी आपल्याला सांगितलं होतं ज्या वेळेस तुम्हाला 6 महिन्याचं प्रशिक्षण देईल सुरुवातीला, त्याच्यानंतर तुम्हाला त्याच आस्थापनेवर काम देण्यात येईल. त्याच्यानंतर आपले आंदोलनं झाले आणि आपला 5 महिने वाढून भेटले, म्हणजे टोटली आपण 11 महिने प्रशिक्षण घेतलं आणि ते प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर त्याच्यातून आपला काम भेटणार होतं. आता ते काम भेटणार होतं ते फक्त इलेक्शनसाठी होतं, हे पण आपल्या सगळ्यांना समजतंय. परंतु आपण जर विचार केला तर 1,70,000 असे आकडे येतात. तेवढ्या लोकांवर शासनाने खर्च केला आणि तो खर्च करण्यासाठी शासनाकडे पैसा नसेल असं माझं मत आहे. कारण जानेवारी फेब्रुवारीच्या आणखी काही पोरांचे पेमेंट नाहीत. त्या ताई सकाळी इथं रडत होत्या, इथं वर बसलेल्या ताई, त्यांचं तर आणखी एक पण पेमेंट नाही, बरोबर आहे. आणि त्यामुळं ते प्रशिक्षणार्थी जे पहिलं काम करायचे असे बरेच मुलं येतं, बरेच वेळा प्रशिक्षणार्थी जे अगोदर काम करायचे ते कामं सोडून त्यांनी इकडं जॉईन केलं आणि तिकडून त्यांची जी कमाई होती ती बंद पडली. मग ते आर्थिक संकटात आले आणि आर्थिक संकटात आल्याच्या नंतर त्यांना आपल्या आंदोलनाला यायला सुद्धा त्यांच्याकडे तेवढा पैसा वगैरे राहिला नाही आणि मानसिकता तशी त्यांची टिकून राहिली नाही. आता याच्यामध्ये आपला 2-3 गोष्टीवर बारकाईने विचार करण्याची गरज आहे. पहिली गोष्ट की हे प्रशिक्षण दिल्याच्या नंतर आता आपला हे रोजगार देऊ शकतातच का, खरंच देऊ शकतात का, आणि ते खरंच देणं गरजेचं आहे का? कारण एवढ्या लोकांना रोजगार दिल्याच्या नंतर आपल्या बजेटवर खूप मोठा दबाव येणार आहे, बोजा पडणार आहे आणि ते कंटिन्युअसली पर मंथ प्रत्येक महिन्याला त्यांना आपल्याला पेमेंट द्यावं लागणार आहे. मग त्याच्यासाठी आपण त्यांना एक सल्ला सुचवणार आहेत की तुम्ही आम्हाला एकतर पहिला शब्द दिला होता तुम्हाला रोजगार भेटन, नोकरी हा विषय वेगळा थोडासा लांब ठेवू, रोजगार आणि तो पण कायमस्वरूपी रोजगार हा शब्द आपण वापरतोय, त्याला आपण नोकरी नाही म्हणत. जर तुम्हाला आमचे कामं पटले नाही तर तुम्ही आम्हाला तिथून काढून पण टाकू शकतात आणि तसे प्रोसिजर असतात गव्हर्नमेंट जॉबमध्ये. ॲक्च्युअली तसं होत नाही, कारण फ्रॉड माणसांना किंमत जास्त असते प्रशासनामध्ये, असं माझं वैयक्तिक मत आहे.
म्हणजे तुम्ही फ्रॉड व्हायला टाळ्या वाजवल्या का?
नाही, ते रियालिटी आहे सर, ते मान्य करावं लागेल.
म्हणजे आता तुम्ही पात्र होणार.
आता पुढचा, आता त्यांनी आपला प्रशिक्षण दिलं आहे.
कशालाही टाळ्या.
आता ते प्रशिक्षण दिल्याच्या नंतर ते आपला रोजगार खरंच देऊ शकतात का याची आपला चाचपणी करण्याची गरज आहे. आता जिल्हा परिषदेच्या जर आपण फक्त शाळांचा विचार केला, सगळे इथं तरुण आहेत आणि सगळे बेरोजगार आहेत, आहेत का नाही? या बेरोजगार तरुणांना आता छोटे छोटे मुलं होणार आहेत पुढं, आणि ते छोटे छोटे मुलं तुमच्या शाळेत जाणार आहेत आणि त्यांना तुम्ही आता प्रायव्हेट शाळा शोधतात. किती जण आहेत ते सरकारी शाळेत टाकण्याच्या मानसिकतेत आहेत? झेडपीच्या शाळेमध्ये स्वतःच्या मुलाला टाकण्याच्या मानसिकता किती लोकांची हातवर करा फक्त, एवढ्या लोकांची. कशामुळं? आता तुम्ही जेवढ्या लोकांना हातवर केलेल्या लोकांचा धन्यवाद आहे, माझे मुलं सुद्धा झेडपीच्या शाळेत आहेत. पण आपण ज्यावेळेस गाव खेड्यामध्ये जातो तिथल्या झेडपीच्या शाळांची ती परिस्थिती राहिलेली नाही. आमच्या माझ्या स्वतःच्या गावातले झेडपीच्या शाळेत जितके मुलं आहेत त्याच्यापेक्षा जास्त इंग्लिश मीडियम किंवा प्रायव्हेट शाळेमध्ये बाजूला जातात. त्याचा परिणाम असा व्हायला लागला, शाळेतला पट कमी व्हायला, ती शाळा बंद पडणार आहे थोड्याच दिवसात. 2-3 वर्षानंतर बंद पडणाऱ्या अशा कित्येक शाळा आहेत आपल्या राज्यामध्ये, कमीत कमी 50% शाळा तरी बंद पडतील. आणि त्या शाळा बंद पडल्याच्या नंतर आपण पहिलेच बेरोजगार आणि